नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ग्राहकांना खुशखबर, सोन्या चांदीच्या किमतीत घसरण सुरूच. बघा आजचे भाव काय असणार, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, सोने आणि चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी गुड न्यूज. गेल्या काही दिवसात सोन्या चांदीच्या किमती प्रचंड चढ उतार नोंदवली गेली, पण दोन्ही मौल्यवान धातूच्या किमतीत मोठी घसरण पाहायला मिळाली. तसेच आता शुक्रवारी सोन्याची किमती घसरले आहेत. कारण मित्रांनो, वायदे बाजारात सोन्या आणि चांदीच्या किमती आज घसरल्या आहे. दोन्ही मौल्यवान धातूच्या फ्युचर्स किंमत रुपये 69,470 रुपये घसरणीसह ओपन झाल्या, तर दरम्यान दोन्हीच्या किमतीत लक्षणीय घसरण झाली. सध्या सोन्याचा वायदा 69,649 रुपयाच्या आसपास तर चांदीचे वायदे 83,000 रुपयाच्या आसपास व्यवहार करत आहे. सोने आणि चांदीचे वायदे घसरणीचे ओपन झाले, पण मल्टी कमोडिटी एक्सचेंज MCXवर सोन्याचा ऑक्टोबर वायदा 193 रुपयाच्या घसरणीसह 69,470 रुपयावर उघडला, तर चांदीच्या फ्युचर्स किंमत MCXवर 83,000 रुपयावर ओपन झाली. दुसरीकडे सराफा बाजारात मात्र सोन्या आणि चांदीच्या किमतीत मोठी वाढ नोंदवली गेली आहे. 22 कॅरेट सोन्याची किंमत 64,250 रुपये तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 70,090 रुपये इतकी आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJ म्हणते की 24 कॅरेट सोने 69,205 रुपये तर 23 कॅरेट सोने 68,928 रुपये तर 22 कॅरेट सोने 63,392 रुपयावर घसरले, तर 18 कॅरेट आता 51,904 रुपये तर 14 कॅरेट सोने 40,485 रुपये प्रति 10 ग्रॅमवर उतरले आहे. तर 1 किलो चांदीचा भाव 78,880 रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्ही घर बसल्या पण जाणून घेऊ शकता सोन्या चांदीच्या किमती. जर तुम्हाला सोन्या चांदीच्या किमती जाणून घेण्यासाठी तुम्ही 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल द्या, तुम्हाला जेणेकरून SMSद्वारे तुम्हाला सोन्या चांदीचे 2 टाईमचे दर कळतील.